शुभविवाह ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. यामध्ये अनेक लोकप्रिय कलाकार महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना पाहायला मिळत आहे. अशातच यातील लोकप्रिय अभिनेत्री लवकरच आई होणार असल्याची आनंदाची बातमी समोर आली आहे. शुभविवाह या मालिकेत अभिनेता यशोमन आपटे, मधुरा देशपांडे, कुंजिका काळवीट यांसारखे इतर काही लोकप्रिय कलाकार महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसत आहेत. अशातच या मालिकेत पौर्णिमा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री लवकरच आई होणार आहे. पौर्णिमा म्हणजेच अभिनेत्री कुंजिका काळवीट खऱ्या आयुष्यात लवकरच आई होणार असून नुकताच तिचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम पार पडला आहे. डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला अभिनेत्रीसह तिचा पती निखिल काळवीटही उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीने हिरव्या रंगाची साडी नेसली असून डोहाळ जेवणासाठी ती छान पारंपरिक अंदाजात तयार झाल्याचं समोर आलेल्या फोटो व व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. कुंजिकाबद्दल बोलायचं झालं तर तिच्या व निखिल काळवीट यांच्या लग्नाला 10 वर्ष पूर्ण झाली आहे. याबद्दल स्वतः अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. लग्नाच्या 10 वर्षानंतर या जोडीने आई-बाबा होण्याचा निर्णय घेतला असून आता लवकरच त्यांच्या घरी छोट्या पाहुण्याचं आगमन होणार आहे. कुंजिका अनेकदा तिच्या नवऱ्याबरोबरचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. तर अभिनेत्री कुंजिका काळवीटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.